akola जुने शहरात वीज पुरवठा सतत खंडित होत असल्यानं नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. यामुळे akola प्रहार महानगरतर्फे अधीक्षक अभियंत्यांना निवेदन सादर करण्यात आलं. वादळी हवा आणि पाऊस आल्यावर रात्रभर वीज पुरवठा खंडित होत आहे. रात्री वीज खंडित झाल्यावर महावितरणातर्फे नेमलेल्या कर्मचाऱ्यांना जुने शहरातील नागरिकांनी संपर्क केला असता ते कुठलाही प्रतिसाद देत नाही. त्यामुळे खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्याला त्रासलेल्या नागरिकांनी संबंधित अधिकाऱ्यांकडे तक्रार करून यावर तातडीनं उपाययोजना करण्यासाठी निवेदन सादर केलं. जुने शहर परिसरात वीज पुरवठा खंडित झाल्यास पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली. रात्रभर वीज पुरवठा खंडित होत असेल तर याचे नेमके कारण शोधून समस्येचं निराकरण करावे, अन्यथा लोड शेडिंग जाहीर करावे असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. यावर कुठलीही कारवाई न झाल्यास प्रहार स्टाईलनं आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.